अमोल बियाळे, I C L या कंपनीचा अकोट येथील प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलो आहोत प्रगतिशील शेतकरी श्री लक्ष्मण पाटील इंगळे यांच्या शेतात, जे आपल्या शेतीचं पहिले पारंपरिक ग्रेडनुसार नियोजन करत होते. परंतु मागच्या वर्षी आपण त्यांना जे युनिक ग्रेड आले काही केळीसाठी खास करून बनाना वन आणि टू, त्याच्यानुसार त्यांना नियोजन करायला सांगितलं आणि त्याच्यानुसार त्यांनी नियोजन करून त्यांना काय रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार लक्ष्मण.
नमस्कार नमस्कार. माझं नाव लक्ष्मण ज्ञानेश्वर इंगळे, मुक्काम पोस्ट चित्तलवाडी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
मोबाईल
माझा मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर आठशे अठ्ठावीस आठशे पन्नास. ही माझी केळीची बाग आहे. नमो बायोटेक टिश्यूचं मी प्लॅन लागलेला लावलेला आहे. याच्यात सुरुवातीपासून हे आमचे बिहाळे साहेब आहेत आणि माझा डांबर होटल प्लॉट आहे, तर येता जाता भेट होत जाय. परंतु या बनाना या केळीत सुरुवातीपासून I C L कंपनीचे खतं वापरणं चालू केले. हा पहिला प्लॉट आहे माझा, नाही तर माझे दरवर्षी प्लॉट असतात. अजूनही दोन प्लॉट बाजून आहेत, परंतु याच प्लॉटला फक्त I C L कंपनीचे मी सर्व खतं आणि सगळे प्रोडक्ट घेतले. तर सुरुवातीला बनाना वन घेतलं, नंतर बनाना टू घेतलं. तर बनाना वन म्हणजे एकच वेळा नाही, तर ते दोन अडीच तीन महिन्यापर्यंत, पाच महिन्यापर्यंत बनाना वन चाललं.
पाच महिन्यापर्यंत.
नंतर बनाना टू घेतलं, ते आता बनाना टू बंद केलं. नंतर
High peak high peak
ते high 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 speed potash आहे मला वाटते, high peak high peak potash zero बेचाळीस बेचाळीस आठ झिरो सत्तेचाळीस.
high peak zero बेचाळीस बेचाळीस
आणि अजून मधात एक मॅकफॉस घेतलं होतं. ते मॅकफॉस माझ्या पपईच्या प्लॉटले खूप रिझल्ट आले होते, म्हणून मी याला यूज केलं होतं. आणि हे झाले आपले वॉटर सोलेबल. परंतु हे जे मिक्सर खतं टाकताना मी एक स्पेशल यांनी सांगितलं होतं की एकरी दहा बॅग पॉलिसल्फेट गेलंच पाहिजे, तुम्ही काही करा लक्ष्मण पाटील. तर मी एकरी नाही दहा बॅग तर गेले माझे ना, पण एकरी सहा बॅग तरी माझे गेले याच्यात. तर I C L खताचे हर प्रोडक्टचे जबरदस्त रिझल्ट आहेत, इतके रिझल्ट आहेत की खूपच रिझल्ट आहेत. तर आज रोजी हा जो प्लॉट आहे माझा, हा इथं आमच्या हिवरखेडला कोल्हापूर सोलापूरचे एक्सपोर्टर आलेले आहेत. त्यांनी दोन वेळा प्लॉट पाहिला आणि ते कालच येऊन गेले, म्हणत की बा आम्हाला प्लॉट द्या, म्हणत आम्हाला माल द्या. तर या प्लॉटची कंडिशन, याची क्वालिटी, याचा जो कलर आहे हा कलर काळपट हिरवा नाही आहे, याचा पोपटी काळपट आहे, असा पोपटी हिरवट पोपटी कलर आहे.
कलर
या कलरच्यानं त्याला खूप पसंत आला. आणि याचा जो वादा आहे, लेंथ जी आहे केळाची ते खूप छान आहे आणि घड सगळ्या गोष्टी तंदुरुस्त, ओके प्लॉट एक नंबर त्या एक्सपोर्टरले पसंत आला. तर हे सगळी किमया फक्त I C एलची आहे एवढं मला समजते. कारण मी केळी आजच नाही, मी चौदा वर्षापासून केळी पेरून राहिलो. अशी केळी इतकी सुंदर माझी केळी चौदा वर्षात अजून आली नाही. आली थोडी चांगली आली शीन, थोडी खराब आली शीन, परंतु कुठल्या प्रॉब्लेम नसताना कुठल्या व्यापाऱ्याचा, कुठल्या गाडीचा सगळं जो आला तो म्हणते की आम्हाला पूर्ण प्लॉट देऊन द्या, एकही घड दोन नंबरचा काढणार नाही म्हणते. त्याला कारण फक्त एकच आहे, I C एलचे प्रोडक्ट सगळे.
खूप छान प्रोडक्ट आहेत सर.
आणि बाकी लोकांना काय मेसेज देऊ इच्छिता तुम्ही?
मी तर एकच सांगतो की हा पहिला प्लॉट माझा साडेसहा हजार खोळाचा तुमच्या याच्यावर ठेवला मी I C L कंपनीच्या भरोशावर, परंतु इतका समाधानकारक आहे, इतका समाधानकारक आहे की माझे तिन्ही प्लॉट आता मी I C L शिवाय दुसरं कुठलंच प्रोडक्ट घेणार नाही, खत असो चाहे काही असो.
बाकी बाकी शेतकऱ्यांना वापरायला हरकत नाही.
शंभर टक्के बाकी शेतकऱ्यांना काय एकशे एक टक्का I C एलचे शंभर टक्के प्रोडक्ट वापरा.